शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज सोलापूर जिल्ह्यातील आंबे चिंचोली, बरोबर ना गाव?
हां, आंबे.
आंबे चिंचोली गावामध्ये आलो होतो. आपल्याबरोबर शेतकरी दादा पण आहेत आणि त्या दादांनी आपलं 6 महिन्यापूर्वी वस्ताद किट वापरलेलं आहे. तर त्याचा रिझल्ट कसा आलाय, काय फरक पडला आणि काय प्रॅक्टिकली आपल्याला बघायचं आहे की बाबा रिझल्टमध्ये आपण बरेच लोकांचं म्हणणं आहे की बाबा 3700 रुपयाला एवढे रिझल्ट निघत नाहीत तुमचं, पण रिझल्ट दाखवलेला आहे आपण. आणि हिथं प्रॅक्टिकली म्हणजे सोलापूर जिल्हा तुम्हाला माहिती आहे की बाबा शेतीमध्ये सगळ्यात चांगला ॲग्रेसिव्ह असणारा जिल्हा आहे, त्या ठिकाणी पण शेतकरी दादा ॲग्रेसिव्हली चांगलं काम करतात. दादा, एकदा तुमची ओळख करून द्या आपल्या शेतकरी मित्रांना.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव आर्यन कोल्हे कदम आहे, राहणार पंढरपूर, आपलं आंबे चिंचोली, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर आहे माझा. मी आता ज्या वस्ताद किट हे जानेवारी 15मध्ये घेतलेले आहे समोरचं किट. माझी लागण आहे नोव्हेंबर एंडिंगची लागण आहे आणि त्या लागण्याला ते किट वापरलेलं आहे. आणि आता समोरच माझ्या शेजारी एक जणाचा प्लॉट आहे, त्यांनी ते एक दिवसा फरक आहे दोन्हीमध्ये. ह्या दोन्हीमध्ये कंपॅरिझनमध्ये मला फरक असा जाणवला की ह्या किट वापरल्यानंतर मला फुटवे प्लस काळोखी आणि प्लस माझा खर्च कमी झालं. कारण आतापर्यंत माझा टोटली खर्च काढला तरी माझा 21,000 रुपये खर्च झाला लागण्यापासून आतापर्यंत. बांधणी डोस टाकून आता एक डोस टाकल्या ह्यानंतर ऊस माझा निघून जाईल. मग आता एक साधारण अजून एक 10,000 रुपये खर्च आहे, एकरी मला 35,000 रुपये खर्च आलेला आतापर्यंत म्हणलं तरी चालेल. ह्या वस्ताद किटचं मला माझे बंधुराजे आहेत भैरवनाथ कृषी केंद्र म्हणून गावातले, त्यांनी सांगितले की बाबा आलेला आहे, वापरून बघू, तुला जर फरक वाटला तरच पैसे दे, नसेल तरी देऊ नको. त्यांनी कंपनीचा डेमो होता तसं त्यांनी मला पहिल्यांदा सांगितलं, डेमो आला त्यांच्याकडे, त्यांनी दिल्यानंतर मला तो फरक खूप भारी वाटलेला आहे. मग माझ्याबरोबर मग त्याने एक अजून एक चुलत भावाला आमच्या दिला, त्यांना पण फरक जाणवला आहे. बाकी गावात पण शेतकऱ्यांना अजून लगेच विश्वास ठेवला नाही. आता बघितल्यानंतर लोकांना वाटेल की बाबा ह्यानं काय केलं. आता समोर इकडे बघितलं तर आपल्या शेजारी सातव्यातली लागण आहे, त्या लागणीतून आपल्यात फरक खूप आहे. ती लागण आता आपल्यात त्यात 5 महिने फरक आहे तरी लागण आपली त्या बरोबरीने दाखवते. आता सध्या त्या शेतकऱ्यांनी मला विचारलं तू असं काय वापरलं, कारण त्यांना पण मी हे सांगितलं की बाबा वस्ताद किट वापरले, त्यांनी औषध वापरलेली पण दुसऱ्या कंपनी वापरली, त्यांनी मला दाखवले मी हे वापरले. मी त्यांना सांगितले बाबा MH 09चं वस्ताद किट वापरले, मला त्याचा फरक जाणवला आहे. मी त्यानंतरही आता ह्याच प्लॉटला खोडवे प्लॉटला पण ते किट वापरणार आहे, कारण मला खोडव्याचा पण रिझल्ट बघायचा, कारण मी खाली माझ्या खोड्याला वापरणार आहे, मी माझ्या पद्धतीने मी खालच्या खोड्याला टाकलेलं आहे. माझा टोटली 5 एकर ऊस आहे, जाणारी फक्त हीच लागण, अजून 1 एकर लागण करायला लागलेलं आहे. मला ह्या किटचा फरक जाणवलेला आहे, अजून मी किट वापरणार आहे. तरी पण माझ्या शेतकरी बांधवांना एवढं सांगणं की तुम्ही एकबार वापरून बघा, जर फरक पडला तरच घ्या, नसेल तर घेऊ नका. तुमचं जिथं प्लॉट 2 आहे तिथे एका प्लॉटला वापरा, एका वापराला वापरू नका. याचा फरक मला जाणवलेला आहे.
बरोबर, 100% अतिशय खूप छान प्रकारे दादा माहिती सांगितलेली आहे. शेतकरी मित्रांनो, जे आपण सांगतोय बोरगाव टेक्नॉलॉजी माध्यमातून की पहिला 1 एकरला वापरा, रिझल्ट आला तर दुसऱ्या एकरला वापरा. कारण का आम्ही एक तत्व पाहतोय की बाप दाखवून श्राद्ध का, रिझल्ट आला यायलाच पाहिजे, आला नाही तर मग त्याला काही अर्थच नाही आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आता दादांनी जसं सांगितले की बाबा ह्या प्लॉटला वापरलेले आहेत, आता बघू शकता की बाबा 265चा ऊस आहे. दादा, तुम्हाला फवारणी केल्यावर काळोखी आणि जाडीमध्ये पानामध्ये वगैरे काय फरक वाटतंय?
भरपूर फरक आहे.
तुम्ही बघू शकता आज 9 महिन्यांना पण 4 बोटं बसतील एवढं काळोखीपणा आहे.
4 बोट आहेत, 4 बोट आहेत पाणी.
आणि रुंदी पण आहे आणि काळोखी पण आपण बघू शकता, अतिशय चांगल्या प्रकारे झालेले आहेत.
आणि पेऱ्यात पण भरपूर मोठा चाललेला आहे.
पेऱ्यामध्ये पण अंतर पहा 265 आहे. आणि दादा जसं म्हटले की फक्त 21,000 रुपये खर्च केला आतापर्यंत, 21,000 खर्चामध्ये इतका सुंदर ऊस आलेला आहे. पण तुम्ही हेच जर का आपल्या शेजारी बघितलं इथं की बाबा आता कंपॅरिझन करणं चुकीचं आहे आपल्याला, पण योगायोगानं आपल्या इथं कंपॅरिझन आहे बाबा म्हणून आपण दाखवतोय. तर हा पण ऊस बघा, इथं लागून लागून असलेल्या ऊसामध्ये आपल्याला फरक दिसतोय. उंची बघा ऊसाची, पानामध्ये बघा की मगाशी आपले 4 बोटं बसत होते, इथं दोन तीनच बोटं बसतात. महत्त्वाचं काय आहे की बाबा काळोखीपणा पण नाही आहे, डॅमेजेस किती झाले आहेत ते पण बघतोय आपण, संख्या नियोजन दिसत नाही आपल्याला, पेऱ्यामध्ये अंतर दिसत नाही आहे. तर हा फरक आहे शेतकरी मित्रांनो आपल्या वस्ताद किटमध्ये. आणि वस्ताद किटचं सुंदर रिझल्ट हे 100% येत असतात. तुम्ही एकदा ट्राय करून बघा प्रत्येक भागामध्ये. आणि महत्त्वाचं काय आहे की बाबा हार्मोनल बॅलन्स करायचं जे काय आपण काम करतो वस्ताद किटच्या माध्यमातून ते चांगलं होतं. एकदा वापरा आणि तुमची काय प्रतिक्रिया असेल तर नक्की कळवा. धन्यवाद.